विधानसभा निवडणुकीच्या चंदगड मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत दुरंगी किंवा तिरंगी लढती होत होत्या, पण यावेळची निवडणूक ही वेगळी आहे. यावेळी पंचरंगी निवडणुकीचं चित्र निर्माण झाले आणि या पंचरंगी निवडणुकीसाठी कारणीभूत जे आहेत तेच जनसुराज्य शक्तीचे उमेदवार आणि दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण या रणधुमाळीमध्ये कशा प्रकारची प्रचार यंत्रणा राबवली जात आहे याबद्दल जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं आमच्या कार्यक्रमात स्वागत आहे.
नमस्कार.
आपण उद्योग विश्वातील एक नामांकित नाव म्हणून अथर्वचं नाव घेतलं जातं आणि त्याचे आपण चेअरमन आहात. आपण दौलतच्या माध्यमातून अचानक राजकारणात कशी काय एंट्री घेतली?
तशी तर मी दौलतमध्ये पण अचानकच एंट्री घेतलेली होती. असं काही घडवून काही केलेल्या गोष्टी नसतात, काही विधिलिखित असतात, काही गोष्टी विचार करून केलेल्या असतात. जसं विचार करून मी दौलत घेतली तसंच विचार करून मी राजकारण.
नाही, थेट आमदारकीच लढवण्याचा निर्णय का झाला?
गेली 5 वर्ष मी जवळून ह्या भागाचा अभ्यास केलेला आहे. जन्म माझा इथलाच आहे, त्यामुळे ह्या भागातल्या त्रुटी माहीत आहेत, गरजा काय आहेत त्या माहीत आहेत आणि त्या अनुषंगानं कोणतेही प्रयत्न केलेले नाही आहेत. उदाहरणार्थ बेसिक मूलभूत गरजा बघायच्या झाल्या किंवा विचार करायचा झाला तर हॉस्पिटल. आपल्या अख्ख्या ह्या चंदगड तालुक्यामध्ये एक MD doctor नाही आहे, एक मोठं हॉस्पिटल नाही आहे. ही किती मोठी शोकांतिका आहे. अर्थात त्याच्या व्यतिरिक्त जर का बोलायचं झालं तर कॉलेजेस, आज इथं BA BCom BSc ह्याच्या पलीकडे काय शिकायचं म्हटलं तर वावच नाही आहे. त्याच्या पलीकडलं इंडस्ट्रीचा तर विचारच करायला नको, कारण होत्या त्या इंडस्ट्र्या बंद पडत आलेल्या आहेत. नवीन इंडस्ट्री तर चालू करायचा कोणी प्रयत्न देखील केलेला नाही, कदाचित कोणाच्या मनात देखील आलेलं नाही. पर्यटन पण हीच बाब आहे की ज्यांचं कोणी लक्षच दिलेलं नाही. आपण मागास, आर्थिकदृष्ट्या दुर्गम, मागास हे सगळं असंच बोलत आहोत. तुम्ही जर का गुगल मॅपवर जरी चंदगडचं नाव टाकला तर हा एक दुर्गम व मागास तालुका आहे असं येतं. मग ही ओळख जी मागास म्हणून झालेली आहे ही कुठंतरी पुसून टाकण्यासाठी मी ह्या राजकारणात एंट्री घेतलेली आहे किंवा आमदारकीला उभं.
आता तुमच्या राजकारणाबद्दल असं एक म्हटलं जातं की दुसरंच कोणीतरी तुम्हाला उभं केलंय. म्हणजे उदाहरणार्थ घेतलं तर सरळ सरळ असं आरोप केला जातो की संतोष मुळवीकर यांनी तुम्हाला पुढं करून कुठेतरी ते राजकारण करतायत, असा कुठेतरी एक मेसेज पोहोचवला जातोय. त्याबद्दल काय खुलासा कराल?
हे बघा, कुणीही मला दुसऱ्याने उभं केलेलं नाही आहे. हां, पण उभं करण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे म्हटलात तरी चालेल, कारण ह्या सगळ्या गोष्टी ज्या इथं नाही आहेत हे संतोष मळवीकर अधिक इतर एक 22 लोक पहिल्या दिवशी आमच्या इथं जमली होती. त्यांनी म्हटलं की आपल्या भाग बराचसा मागं राहिलेला आहे, बऱ्याच सुधारणा हव्या आहेत आणि त्याच्यासाठी तुमच्यासारखं नेतृत्व अतिशय गरजेचं आहे आणि तुम्ही राजकारणात आलं पाहिजे.
त्यामुळं त्यांनी निश्चितच मला पुश केलेला आहे याच्यात येण्यासाठी, पण कुणीतरी जबरदस्तीनं मला इथं आणलं हे म्हणू शकत नाही. जबरदस्तीनं कोणालाही कुठेही ढकललं तर त्यामध्ये सफलता मिळत नाही हे मला माहीत आहे. त्यामुळे असा आरोप करणं काही योग्य नाही.
आता दौलत आणि राजकारण हे पूर्वीपासून समीकरण राहिलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा दौलत वर राजकारण होतंय. तर दौलत कारखाना आणि राजकारण हे कसं वेगळं ठेवणार?
दौलत व राजकारण जे पूर्वी झालेलं आहे किंवा दौलत व राजकारणाचे जे समीकरण आहे ते दौलत मधून पैसे काढायचे आणि राजकारण खेळायचं आणि त्याच्यामुळं दौलत डबघाईला आला. आजचं राजकारण जे आहे ते दौलत आणि राजकारणाचा तसा काहीच संबंध नाही आहे. आजचं राजकारण जे आहे हे केवळ आणि केवळ प्रगतीसाठी आहे, विकासासाठी आहे. दौलत एका बाजूला सुंदर चालू आहे, तिथून पैसे काढायचा संबंध आजच्या घडीला तो लॉसमध्येच कारखाना आहे. आम्ही तो कसा तरी चालवला आहे बाहेरून पैसे आणून, आमच्या इतर बिझनेसमधून पैसे आणून. तसंच इतर बिझनेसमधूनच पैसे जे कमवलेले आहेत त्याच पैशाने आम्ही राजकारण पण करत आहोत. त्यामुळं दौलतमधून पैसे काढून राजकारण करणं एक गोष्ट वेगळी आहे आणि दौलतमध्ये आम्ही पैसे घालून राजकारण करतोय ही गोष्ट पूर्णतः वेगळी.
आता सुरुवातीला राजकारण, कामगार यांच्याबद्दल थोडंसं तुमची मतं वेगळी होती आणि मध्यंतरी त्याबद्दल वादही झाला. पण या सगळ्यामध्ये कामगार आता तुमच्या पाठीशी आहेत. आता हेच तुम्हाला कामगारांचं महत्त्व आता कळलं किंवा कामगारांचा दौलतमधला भाग सहभाग कसा होता हे समजलं असं म्हणायला वाव आहे?
कामगारांचं महत्त्व कळलं असं बोलणं चुकीचं आहे, कारण कामगारांचं महत्त्व हे असतंच, कळायला काय गरज नाही आहे त्याची. प्रत्येक कुठल्याही ठिकाणी जा तुम्ही, कामगार असू देत, शेतकरी असू देत, बरेचसे घटक असतात, ऑफिसर्स असू देत, सगळे महत्त्वाचे असतात. कामगारांचे आणि आमचं जे वादमध्ये झालेले होते ते घरातले वाद होते. प्रत्येक घरामध्ये भांडणं होत असतात, हाताची पाची बोटं सुद्धा सारखी नसतात. तर त्यांचा काहीतरी डिमांड्स होते जे आम्हाला फुलफिल करणं कठीण होतं, कारण दौलत आता कुठं उभारी घेत होता, आता कुठं रुळावर येत होता, त्या दरम्यानच जर का वाढ मागणं, ती पण थोडी जास्त मागणं, हे आम्हाला कुठंतरी योग्य वाटत नव्हतं. आणि त्यांना असं वाटत होतं की बरीच वर्ष आमची वाढ झालेली नाही. अर्थात त्यातली बरीच वर्ष कारखाना बंद होता, पण त्यांना वाटत होतं बरीच वाढ झालेली नाही, त्यामुळे वाढ झाली पाहिजे. हे त्यांना त्यांच्या अनुषंगानं किंवा त्यांच्या दृष्टिकोनातून ते बरोबर होते, आमच्या दृष्टिकोनातून आम्ही बरोबर होतो. त्याच्यामुळे दोघांचे दृष्टिकोन किंवा दोघांचं मागण्या किंवा विचार करणं हे वेगळं असलं की वाद हे होतातच. पण शेवटी कसं आहे की वाद होतात, प्रत्येक घरात वाद होतात, भांडणं होतात, नवरा बायकोची भांडणं होतात, मुलाची बापाची, बापाची मुलाची भांडणं होतात, आईची मुलीची भांडणं होतात. पण शेवटी संध्याकाळी एकत्र जेवायला बसतात सगळेजण, ती भांडणं मिटतात. तसेच या गोष्टी आहेत, घरातल्या गोष्टी आहेत, ते होत राहणार. त्यामुळं कामगारांचे आणि आमचे वाद होते किंवा आहेत हे कुणी समजून त्याच्यावर राजकारण करण्याची काहीच गरज नाही.
कारण काय झालंय, आतापर्यंत तुमचा स्वभाव किंवा कामगारांचा झालेला वाद याच्यावरच तुम्हाला कायम घेरण्याचा प्रयत्न आजपर्यंत झालेला आहे. तर याला मात करून कशी यंत्रणा तुम्ही राबवताय?
माझ्या स्वभावाच्या बाबतीत जे बोलतात ना ते फक्त विरोधक बोलतात. आता विरोधकांना काय, मी पाया पडलो तरी माझा स्वभाव चुकीचा वाढणार आणि मी ओरडलो तरी माझा चुकीचा वाढणार, त्यामुळे त्याचं औषध माझ्याकडे नाही आहे.
हां, दुसरी गोष्ट, माझा स्वभाव थोडासा स्ट्रिक्ट आहे. तो कुठं स्ट्रिक्ट आहे? कामामध्ये स्ट्रिक्ट आहे. तसा स्ट्रिक्ट जर का स्वभाव मी इतर ठिकाणी ठेवला तर मला कोण समोर सुद्धा उभा करून घेणार नाहीत. आज मी जर का शेतकरी बंधूंच्याकडे बघितला तर किती पोलाइटली असतो किंवा गव्हर्नमेंट ऑफिसर्सकडे किती पोलाइटली असतो, इतर लोकांच्याकडे पोलाइटली असतो. कामगारांच्या सोबत सुद्धा तसा नाही आहे. कामगारांच्या सोबत काम करून घेतेवेळी मी स्ट्रिक्ट आहे. मला एक काम झालं पाहिजे म्हणजे झालं पाहिजे. तुम्ही कसं करायचं ते बघा, कारण मी तुम्हाला जे पाहिजे ते मी तुम्हाला देतो, तर तुम्ही मला पाहिजे ते तुम्ही मला दिलं पाहिजे. कारण ह्यात हे असं राहिलं तरच आपलं दौलत ही वर येऊ शकणार आहे. त्या अनुषंगानं मी थोडासा स्ट्रिक्ट होतो, पण आज हळूहळू तो स्ट्रिक्टनेस कमी झाला, कारण कामगारांना सुद्धा त्याचं महत्त्व कळालं की स्ट्रिक्टनेस गरजेचं आहे. पूर्वी चालत होतं आओ जाओ घर तुम्हारा, दौलत तिथं सवलत, या नाही या, या हजेरी टाका, कुठेही जावा, हे पूर्वी चालत होतं. पण त्याच्यामुळे ही दशा घडली हे कामगारांना सुद्धा समजलं. आणि जरी सुरुवातीला माझा त्यांना स्ट्रिक्ट स्वभाव वाटला असला तरी नंतर त्यांना कळून चुकलं की हे असं असणं गरजेचं आहे. तसं ती पण काम करायला लागली, जसं ती काम करायला लागली, आज तुम्ही बघितला तर कामगारांचे माझे स्वभावाच्या बाबतीत म्हटलं तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. अतिशय मिळून मिसळून सगळे चाललेले आहेत आणि बाकी सगळ्या गोष्टी सुद्धा सुरळीत चाललेल्या आहेत. त्याच्यामुळं कामगारांशी जुळवून घेतलं किंवा काय नाही, ते कालांतरानं मी थोडासा डाऊन झालो, ते थोडेसे अप झाले, कुठंतरी मॅच झाला आणि वेवलेंथ एकदा मॅच झाली की सुरळीत चालायला लागलं. तो पॉईंट एक 2-3 वर्षापूर्वी आलेला आहे, 2 वर्षापूर्वी आलेला आहे. त्यामुळं कामगारांच्यामुळे इथं काहीही संबंध नाही आहे आणि त्यांनी त्याच्यामुळंच सगळं काय आता व्यवस्थित चाललेलं त्यांना दिसतंय, दौलत आपला चांगला चाललेला आहे. अर्थातच ज्या गोष्टी झाल्या त्या कदाचित गरजेच्या होत्या, मग माझा स्ट्रिक्ट स्वभाव असू देत किंवा आणखीन काही असू देत किंवा त्यांची मागणी होती ही सुद्धा म्हणतोय मी काय चुकीची नव्हती, पण ते त्यांच्या बाजूने मागणार, मी माझ्या बाजूने किती देतो हे बघणार. ह्या सगळ्या गोष्टी आज कुठेतरी मिळून आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे कामगारांना सुद्धा पटलेलं आहे की जर का सगळं व्यवस्थित असलं तर आपली दौलत व्यवस्थित चालू शकते. त्याच्यामुळे आपोआपच त्यांनी मला सपोर्ट दिलेला आहे.
आता सुरुवातीला तुम्ही अपक्ष म्हणून उमेदवारी पुढे केली होती आणि अचानक शेवटच्या दिवशी तुम्ही जनसुराज्य शक्ती पार्टीचा झेंडा हातात घेतलेला आहे. तर याचा कुठेतरी चांगल्या पद्धतीने फायदा होताना दिसतोय?
सुरुवातीपासून अगदी पहिल्या दिवसापासून मी अपक्ष म्हणून लढायची तयारी केलेली होती. अगदी फॉर्म भरायला 2 दिवस असते वेळी सुद्धा आम्ही पहिला फॉर्म भरला तो अपक्ष म्हणून सुद्धा भरला. त्याच्यात काय झालंय, अचानक एक फॉर्म भरायच्या 2 दिवस शेवटच्या दिवस असण्याच्या 2 दिवस अगोदरच मला जनसुराज्य पक्षाकडून ऑफर आली. अर्थातच त्याच्या अगोदर पण मला बऱ्याचशा पक्षाकडून ऑफर आलेली होती, पण मी विचार केला की आपल्या भागाची प्रगती करायची असेल तर त्या तशा प्रगती करण्याकडे होणाऱ्या प्रगती प्रोग्रेस होणाऱ्या पक्षाकडेच जायचं. पण थोड्याशा अडचणी दिसत होत्या प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी, त्याच्यामुळे मी कधीच विचार केला नाही. पण ज्यावेळी जनसुराज्यची ऑफर माझ्याकडे आली, अर्थातच मी जास्त विलंब लावला नाही. थोडासा 2 दिवसाचाच कालावधी होता, एक दिवसाच्या बोलणे चालणे आमचे झाले आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी आम्ही तो फॉर्म भरला. त्याच्या मागचं मूळ कारण म्हटलं तर जनसुराज्य पक्षाचा बेस किंवा जो उगम आहे तो वारणानगर आहे किंवा हेड ऑफिस म्हणा सगळं आहे. वारणानगरला मी जवळून ओळखतो, कारण वारणानगर मध्ये माझं शिक्षण पण झालेलं आहे. त्या भागाला एक वारणेचं खोरं म्हणून ओळखलं जातं. खोरं म्हणजे काय, एकदम डेंजर भाग होता तो. तिथं काय चुकीच्या घटना घडवायच्या असतील तर त्या वारण्याच्या खोऱ्यात जाऊन घडवायच्या, त्याच्यासाठी तो प्रसिद्ध होता. एकदा चांदोली धरण झालं आणि तो सुजलाम सुफलाम भाग झाला आणि सुजलाम सुफलाम भाग झाल्यानंतर मग तिथं जी काय प्रगती, इतर प्रगती शैक्षणिकदृष्ट्या असेल, औद्योगिकदृष्ट्या असेल झाली, ती मी माझ्या डोळ्यानं माझ्या समोर होतेवेळी बघितलेली आहे. आणि त्याच्यामुळे जनसुराजची जेव्हा ऑफर आली त्यावेळी मी क्षणाचाही विलंब न लावता ती स्वीकारली आणि त्याच्यामुळे शेवटच्या मोमेंटला ही मी माझी उमेदवारी झाली. आणि त्याच्यामध्ये एकच कारण होतं की मला माझा भाग जनसुराज्य पक्षानं म्हणा किंवा वारणानगरनं म्हणा जी प्रगती केलेली आहे, वाळवंट वाळवंट म्हणणार नाही मी, पण अगदी ओसाड रान ज्याला खोरं म्हटलं जात होतं ते आज नंदनवन झालेलं आहे. आणि माझं चंदगड तर मुळातच नंदनवन आहे. आणि ते कदाचित आता खोऱ्याच्या दिशेनं ह्या राजकारणाने असंच जर का चालवलं तर खोऱ्याच्या दिशेनं कुठंतरी वाटचाल होऊ नये. ह्या नंदनवनाला जे अजून सुद्धा मागास म्हटलं जातं तो मागासलापणाचा शिक्का कुठंतरी खोडून काढायचा आहे आणि तो 100% जनसुराज सोबत गेल्यावर मला नक्कीच त्याला सपोर्ट मिळणार आहे, मला त्यांचा अनुभव कामी येणार आहे आणि म्हणून मी जनसुराजची साथ शेवटच्या मोमेंट
आता जनसुराज्य पक्षाचे जे सर्वेसर्वा आहेत विनय कोरे साहेब, ते त्यांचा काहीतरी गडहिंग्लज भागात चांगला होल्ड आहे. जे ते ज्या समाजातून येतात त्या समाजाची चांगली निर्णायक मतं आहेत, तर त्याचा कुठेतरी लाभ होताना दिसतोय किंवा त्यांना कसा अपील केला?
100% 100%. कारण आमचं अस्तित्व चंदगडमध्ये आहे, आमची कर्मभूमी चंदगड आहे. सगळ्या शेतकऱ्यांचा ऊस वेळेवर जातो, पैसे वेळेवर मिळतात, तोडणी वाहतूकदारांचे वेळेवर मिळतात, कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर मिळतात. हा सगळा बेस चंदगडचा आहे, शेतकरी चंदगडचा आहे. तसाच नेसरी भागातील सुद्धा आहे शेतकरी आमच्या शेत. आजरा माझी जन्मभूमी आहे, त्यामुळे आजऱ्यातला एक जो मतदारसंघ येतो तिथून मला नक्कीच प्राधान्य मिळू शकतं. तर आजरा आणि चंदगडमध्ये माझं अस्तित्व बऱ्यापैकी आहे आणि नेसरी भाग, गडहिंग्लजमधला नेसरी भागामध्ये जो भाग थोडासा अनटच किंवा थोडासा आमच्या बाजून डिफिकल्ट वाटत होता तो म्हणजे महागाव, भडगाव, नूल आणखीन हलकर्णी हे जे 3 जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत ते. आणि नेमकी तिथं विनय कोरे सावकारांची किंवा जनसुराज पक्षाची अतिशय मजबूत अशी पकड आहे. त्यामुळं सगळीकडून पॉझिटिव्हिटी असल्यामुळं सगळे त्यांचा फायदा आम्हाला होणार आहे, आमचा फायदा त्या पक्षाला होणार आहे. त्यामुळे सगळीकडून पॉझिटिव्ह ॲडिशन झाल्यामुळं निश्चितच हे सगळं समीकरण जुळणार.
आता विनय सावकारांचे काही सभा किंवा त्यांच्या माध्यमातून चंदगड मतदारसंघात या शेवटच्या टप्प्यात काही होणार आहे का रॅली किंवा सभा?
हो हो, नक्कीच. रॅली परवाच झाली.
सोमवारी माझ्या मते अगदी पूर्ण पूर्व भागामध्ये आम्ही रॅली केली. त्याच्यानंतर एक 2-3 दिवसानंतर तारीख फिक्स होईल, 16 तारखे, शक्यतो 16 तारखेला 2 मोठ्या सभा पण होणार आहेत. एक नेसरीत होईल, अजून फायनल नाही आहे, पण शक्यतो एक नेसरीत होईल आणि एक हलकर्णी किंवा नूलमध्ये होईल. एखाद दुसऱ्या दिवसामध्ये, आज किंवा उद्यामध्ये ते पण फायनल होतील प्लेसेस. तर निश्चितच त्या होणार, कारण त्यांचे आणखीन पण उमेदवार उभे आहेत, त्याच्यामुळे आणखीन पण ठिकाणी जावं लागणार आहे. ते स्वतः पण उभे आहेत, त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या मतदारसंघावर पण सुद्धा लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. त्यामुळे रॅली झालेली आहे आणि सभा पण होणार.
आता तुमची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर थोड्याच दिवसात तुम्ही चांगला पिकअप घेतला, त्यानंतर आत्ता तर रेसमध्ये आलेला आहात तुम्ही, तर या सगळ्यात तुम्ही विजयाचं गणित कसं मांडता?
तसं मी पहिल्यापासूनच रेसमध्ये होतो, फक्त लोकांना ते पटत नव्हतं. आता जरा जरा पटायला लागलंय. थोड्या दिवसानं समजेल, विजयाचा गुलाल उधळला की रेसमध्ये किती हात का ते समजेल, कसं होतो किती होतो. कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पहिल्यापासून आम्ही आमच्या भागामध्ये आमचं प्रभुत्व होतं, फक्त जो भागामध्ये प्रभुत्व नव्हतं ते नेमकं जनसुराजकडून मिळालं तर अर्थातच 100% आम्ही विजयापर्यंत पोहोचणार आहोत. कारण सगळं आत्ताच तुम्हाला समीकरण सांगितलं, चंदगड कर्मभूमी, आजरा जन्मभूमी आणि बाकीचा जो राहिलेला होता भाग तो जनसुराज पार्टी कव्हर करतो.
आता ह्या सगळ्या रणधुमाळीमध्ये काही आरोप प्रत्यारोप पण होत आहेत. आता तुम्ही व्यापारी म्हणून आलात, राज्यकर्ते म्हणून बनायला चाललाय असा पण एक आरोप केला जातोय. तर या सगळ्यांवर मात करून तुम्ही काय व्हिजन घेऊन मतदारांसमोर चाललाय?
मी व्यापारी म्हणून आलो, अर्थात मी व्यापारी म्हणता येणार नाही, मी उद्योजक म्हणून आलेलो आहे. कारण म्हणतात हे, कारण मुद्दामहून नॅरेटिव्ह फिक्स केलं जातं की मी व्यापारी म्हणून आलो, कारण लोकांच्या मनात भरवायचं झालं की व्यापाराविषयी थोडीशी चीड असते असं दाखवलं जातं. मी इथं आलेलो आहे एक उद्योजक म्हणून आलेलो आहे. उद्योजक म्हणून का आलो? कारण ही जी दौलत आहे ती तुम्हाला कोणालाही चालवायला जमले नाही, म्हणून मला इथं यावं लागलं. तुम्ही सगळेजण चालवलं असतं तर मला इथं कशाला यावं लागलं असतं. तर तुम्हाला जे जमलं नाही ते मी करायला आलो, उद्योजक म्हणून आलो. त्याला व्यापाराचा जोड देऊ नका. हां, मी व्यापारी पण आहे, त्या बाबतीत काही दुमत नाही आहे, पण तुम्ही तो नॅरेटिव्ह सेट करू नका. मी उद्योजक म्हणून आलेलो आहे, जे तुम्हाला जमलं नाही तो कारखाना चालवायला आलो, तो अतिशय सुरळीतपणे चालवला. आता जे तुम्हाला जमलेलं नाही, आता सुद्धा मी म्हणेन जो तालुका व्यवस्थित, माझा निसर्गरम्य भाग तुम्हाला व्यवस्थित डेव्हलप करता आलेला नाही, त्याच्यासाठी मी ह्या राजकारणात उतरत आहे. त्यामुळे हे आरोप जे आहेत, व्यापारी म्हणून आला, राजकारणात घुसला, बरं ठीक आहे, राजकारणात मी घुसलो असलो तरी मी व्यापारी तुम्ही म्हणताय तर मी व्यापारी जन्मजात नव्हतो, व्यापारात घुसलो, व्यापारात नाव केलं. उद्योजक मी जन्मजात नव्हतो, उद्योगात घुसलो, मी माझं नाव केलं. आता मी राजकारणात घुसतोय, निश्चितच नाव करून दाखवेन.
व्हिजन काय घेऊन चाललाय मतदारांसमोर?
पहिल्याच प्रश्नामध्ये मी तुम्हाला सांगितलं, हॉस्पिटलसारखी सुविधा, रोजगार, उद्योग नाही आहे तिथं, पर्यटन, ह्याच्या पलीकडे बरेचसे असे विजन आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर माझा एक सिंपल सरळ फॉर्म्युला आहे किंवा मत आहे की प्रत्येक कुटुंब सुखी बनवायचं आणि प्रत्येक कुटुंब सुखी बनवण्यासाठी प्रत्येक घरातल्या एका माणसाला तरी इथं जवळपासच कुठंतरी नोकरी उपलब्ध करून द्यायची. कारण आपण सर्वजण एक छोटे शेतकरी आहोत. तर छोटे शेतकरी असल्यामुळं आपली शेती पण असते, सोबत उद्योगाची म्हणा किंवा नोकरीची जोड मिळाली तर नोकरी पण होते, घरची शेती पण होते आणि इन्कममध्ये नक्कीच वाढ होते. सोबत आई वडिलांच्या सोबत मुलं राहू शकतात, बायका मुलांच्या सोबत लग्न झाल्यावर राहू शकतात. आज बघितला तर जर का तटपुंजा पगार असेल, मुंबईला नोकरीला असेल तर बायका मुलांसुद्धा इथं ठेवून जावं लागतं, किंवा जरी बायका मुलांना घेऊन गेलं तर कधीतरी आई वडिलांना भेटता येतं. म्हातारपणा, उतार वयामध्ये आई वडिलांना खरं तर मुलांची साथ लागते, त्यावेळी नेमकं मुलं सोबत नसतात कारण नोकरीसाठी कुठंतरी 500-1000 किलोमीटर लांब गेलेले असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी इथं घडवून आणायच्या आहेत त्याचा, आणि हाच माझा मेन विजन आहे. प्रत्येक कुटुंब सुखी करणं. प्रत्येक कुटुंब सुखी करणं म्हणजे प्रत्येक कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला जवळपासच नोकरी देणं, आणि ती कशी द्यायची हे पण माझ्याकडं पूर्ण ब्ल्यूप्रिंट तयार आहे. आज प्रत्येकजण तुम्ही नोकरी देणार म्हणतो, काय माहीत नाही कशा देणार आहे ते, त्यांचे काय ब्ल्यूप्रिंट आहे, पण माझ्याकडे मी ते करून दाखवलेलं आहे. दौलतच्या रूपाने इथं करून दाखवलं आहे. 1000 नोकऱ्या ज्या मृत होत्या ते परत जिवंत अवस्थेत आणलेल्या आहेत. गेल्या वेळी रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं 1004 मुलांना मी नोकऱ्या दिलेल्या आहेत. खरं तर सरकारचं हे काम आहे, नोकऱ्या सरकारनं दिल्या पाहिजेत, रोजगार मेळावा सरकारनं भरवले पाहिजे. सरकार म्हणजे आपले आमदार असतात, इथं आपलं सरकार म्हणजे आपले आमदार, त्यांना कधी काय सुचलंच नाही. आम्ही 2000 नोकऱ्या दिल्या, त्यांनी 2 दिल्यात की नाही मला माहीत नाही, नुसत्या 2 सुद्धा दिल्या असल्या तरी खूप मोठं काम आहे. तर ह्या अशा अशा गोष्टी जर इथं करायच्या आहेत आणि त्या अजिबातच इथं होत नाहीत, फक्त आमदारकी मिरवली जाते, तर ती कुठंतरी आमदारकी मिरवायसाठी किंवा पैसे कमवण्यासाठी असू नये ह्या उद्देशानं मी यात घुसलेलो आहे. अर्थातच तेच माझं विजन.
चंदगडचं राजकारण म्हटलं तर गट तट, सहकारी संस्था, डेऱ्या, सोसायट्या असं एक नेटवर्क तयार झालेलं आहे. या सगळ्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने पेनिट्रेट तुमचं विजन करून काय आव्हान करणार आहात मतदारांना?
बरोबर आहे, चंदगडचं राजकारण हे गटतटाचं राजकारण आहे, नाही असं नाही आहे. आणि कुठंतरी आता आमचा पण एक गट बनलेला आहे आणि आमचा गट खूप मजबूत गट बनलेला आहे. पण मी हे गटातटाचं राजकारण न ठेवता हे विकासाचं राजकारण करणार आहे. मला कधी कुणीही हा मानसिंग खोराटे गट असा ओळखला जावा असं मला वाटत नाही. तर हा एक विकसित किंवा विकासाचा दृष्टिकोन असलेला गट असं म्हटलं तर जास्त बरं वाटेल. आणि निश्चितच त्या तसा गट बनणं किंवा त्या दृष्टीनं लोकांनी विचार करणं ही आज काळाची गरज आहे. ॲटलिस्ट आपल्या या चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यापुरतं जर का बोलायचं झालं किंवा भागापुरतं बोलायचं झालं तर त्याची तर अतिशय गरज आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण चालत आहोत. राहता राहिली पतसंस्था, हे आपल्या सेवा संस्था असतील, डेऱ्या असतील, ग्रामपंचायत असतील. आता आम्ही राजकारणात उतरलेलो आहे.
आम्ही सुद्धा आता प्रत्येक राजकारणात उतरलो, आमदारकी केली म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतीचे इलेक्शन लढणार, प्रत्येक दूध डेअरीचे इलेक्शन लढणार, प्रत्येक सेवा सोसायटीचे इलेक्शन लढणार, पंचायत समिती असेल, ZP असेल, गोकुळ असेल किंवा आपलं जिल्हा बँक असेल, ह्या प्रत्येक इलेक्शन आम्ही लढणार आहोत. राजकारणात उतरलोय तर पूर्ण ताकदीनं उतरणार. आणि मी हे माझं हे कामाची पद्धत अशीच आहे, जशी दौलत घेतली पूर्ण ताकदीनं उतरलो, अतिशय उत्तमपणे चालवतोय. ज्या दौलत कारखान्याला अगदी एक नावाजलेला दौलत कारखाना इतका रसातळाला घालवला होता या लोकांनी की जिथं ऊस घातला तर ना शेतकऱ्याला पैसे मिळत होते, ना कामगारांचा पगार वेळेवर मिळत होता, ना तोडणी वाहतूकदारांचे पैसे तर बुडतच होते. तो कारखाना आज महाराष्ट्र सरकारनं आम्हाला गौरवलेला आहे की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 3 नंबरचा कारखाना, पेमेंट देण्यामध्ये 3 नंबरचा कारखाना आम्ही केलेला आहे. जर का एवढी उत्तुंग भरारी आम्ही दिलेली आहे तर राजकारणामध्ये सुद्धा प्रत्येक अगदी ग्रामपंचायतीपासून आमदारकीपर्यंतचे सगळे इलेक्शन आम्ही लढवून इथं सुद्धा आम्ही उत्तुंग भरारी ह्या राजकारणाला देणार.
काय आव्हान कराल शेवटचं, या शेवटच्या काही 2 दिवस 4 दिवस राहिलेत?
आव्हान हेच आहे की विकासाच्या दृष्टिकोनातून, कारण विकास झाला तरच रोजगार उपलब्ध होतो, हे सिक्वेन्स ठरलेले आहे. रोजगार उपलब्ध करायचा असेल, विकास करायचा असेल म्हणजेच रोजगार उपलब्ध करायला लागतो. रोजगार उपलब्ध करायचा म्हणजे इंडस्ट्री यावी लागते. इंडस्ट्रीमध्ये बरेच प्रकार आले. इंडस्ट्रीमध्ये हॉस्पिटल यावं लागतं सगळ्या पहिल्यामध्ये. हॉस्पिटलसुद्धा एक इंडस्ट्री आहे. हॉस्पिटल आलं की आपोआप एज्युकेशन येतं, त्याच्या पाठोपाठ MBBS, BMS, BHMS, nursing असे बरेचसे कोर्सेस येतात. उद्योग आले तर इंजिनिअरिंग कॉलेज येतं, डिप्लोमा कॉलेज येतं, ITI येतं, असे बरेचसे कॉलेजेस येतात. म्हणजे कॉलेजेस शिक्षणाची पण सोय होते ह्याच्यासोबत, जे ज्याच्या बाबतीत आपण आज सुद्धा कमी आहोत. आज आपल्याकडे प्रवीण म्हटल्याप्रमाणे BA, BCom, BSc शिवाय काही इथं आपण होऊ शकत नाही. त्याच्यानंतर पर्यटन आलं, पर्यटन आलं तर हॉटेल मॅनेजमेंट असेल, केटरिंग कॉलेज, केटरिंग कोर्सेस असतील, ह्या सगळ्या येतात. शिक्षणसुद्धा इथल्या इथं होऊ शकतं, नोकरीसुद्धा इथल्या इथं लागू शकते, आपण शेतीसुद्धा करू शकतो. तर ह्या अनुषंगानं सर्वांनी विचार करावा. आणि माझं आव्हान हे असेल की जनसुराज्य शक्ती पक्षाकडून आम्ही नारळाची बाग, 4 नारळाची झाडं आहेत, नारळाची बाग ह्या चिन्हावर निवडणूक लढवत आहोत. तर मतदारांनी आम्हाला भरभरून मतदान करावं आणि 100% मी खात्री देतो की येणाऱ्या 5 वर्षामध्ये ह्या चंदगडचा चेहरा मोहरा बदलून टाकेन. एक जे मागासलेपणाचा शिक्का आहे तो खोडून पुढारलेला चंदगड असा करेन, याची मी सर्वांना ग्वाही देतो.
धन्यवाद साहेब, तुम्हाला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद.